धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं आमचं आपलं न्यूज चॅनेल, Vicharmanthan news.
Shahapur तालुक्यात मुस्लिम समाजाला येणाऱ्या अडचणीसंदर्भात शिवसेना अल्पसंख्याक विभागाचे जिल्हा प्रमुख अनिस सय्यद यांचे शहापूर तहसीलदारांना निवेदन. Vicharmanthan news. शिवसेना अल्पसंख्याक विभागाचे जिल्हा प्रमुख अनिस सय्यद यांनी नुकतीच शहापूर तहसीलदारांची भेट घेऊन तालुक्यातील मुस्लिम समाजाला जन्मनोंद प्रक्रिया, उत्पन्न प्रमाणपत्र मिळण्यास होणारा विलंब आणि विविध अडचणी याबाबत सविस्तर निवेदन दिले. शहापूर तालुक्यातील काही गावांमध्ये मुस्लिम समाजाची लक्षणीय वस्ती असून अनेक मुलांचा जन्म घरी होतो किंवा कायद्याच्या अज्ञानामुळे जन्मनोंद होत नाही. अशा नोंदी वेळेत व्हाव्यात यासाठी तहसीलदारांनी आवश्यक मार्गदर्शन करावे. तसेच प्रलंबित जन्मनोंद अर्ज आणि उत्पन्न दाखल्याचे अर्ज योग्य चौकशी करून तात्काळ मंजूर करावेत, अशी मागणी सय्यद यांनी केली. मुस्लिम समाजातील अनेक पोटजाती या इतर मागास प्रवर्गात समाविष्ट आहेत. त्या प्रवर्गासाठी लागणाऱ्या जात प्रमाणपत्रांसाठी शिबिरांचे आयोजन शहापूर तालुक्यात करावे. तसेच कार्यालयात प्रलंबित असणारे जातीच्या दाखल्यांचे अर्ज तातडीने निकाली काढावेत, असेही या निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
अल्पसंख्याक समाजाच्या वतीने आपण तहसीलदारांना आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
साहेब, आम्ही तहसीलदार साहेबांना जो निवेदन दिलं आहे तो अल्पसंख्याक आमची जी लोक आहेत गावाखेड्यातली, त्यांना जे दाखले, उत्पन्नाचा दाखला असो किंवा ओबीसीचा दाखला असो, आमच्या तालुक्यात भरपूर असे आमच्या समाजात लोक आहेत का त्या प्रव प्रवर्गात ते लोक आहेत, त्यांना ओबीसी समाजाचं दाखलं ते लवकर भेटत नाही. भरपूर सगळे कागदपत्र पूर्णता करून सुद्धा तो दाखला त्यांना मिळण्यात वेळ होतो. त्यासाठी आज आम्ही तो तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर जन्म दाखल्याचा जे दाखला दाखला आहे तो काही आमच्या लोकात अशिक्षित लोक आहेत, मूल घरी जन्माला येतो तरी अशिक्षित असल्यामुळं त्यांचं ग्रामपंचायतमध्ये नोंद झालेली नसते व अंगणवाडी जी सेविका आहे त्यांच्याकडे नोंद करायला पाहिजे होती, ती नोंद झालेली नाहीये. त्यामुळं साहेबांना निवेदन केलं की साहेब यांना जन्म दाखल्याचा आदेश देण्यात यावं, अशी विनंती करून त्यांना आम्ही निवेदन दिलं.